कायमस्वरूपी शौचालय नाही, इथं पाण्याची सोय नाही किंवा बसण्यासाठी विसावा म्हणून इकडे बाकडे सुद्धा नाही.
बाबासाहेबांची चळवळ ही मूलतः विचारांची चळवळ होती आणि तेच विचार या ग्रंथांच्या रूपानं, महापुरुषांच्या विचारांच्या रूपानं आपण सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी आता भीमा कोरेगाव या ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत आता बार्टीचे महासंचालक वारे सर आहेत. वारे सर, आज शौर्य दिन आहे, पहिल्यांदा त्याबद्दल काय सांगा?
आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, दोनशे आठवा शौर्य दिन आपण सर्वजण साजरा करत आहोत आणि त्याच्या अनुषंगानं संपूर्ण राज्यातून, संपूर्ण देशातून लाखो भीम अनुयायी इथं एकत्र येत आहेत आणि ते आपल्या विजयस्तंभाला अभिवादन करत आहेत, बाबासाहेबांना आणि त्या शूर योद्ध्यांच्या आठवणी स्मरत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने ते प्रेरणा घेत आहेत. त्याच्यासाठी प्रशासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, तसेच महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आणखीन इतर सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा, आरोग्य यंत्रणा, पी डब्ल्यू डी सर्वजण कार्यरत आहेत. दहा हजार पोलीस बळ तैनात आहे. तसेच यावर्षी आपण बुक फेअर आयोजित के दरवर्षी आपण बुक फेअर आयोजन करतो, तसेच यावर्षी सुद्धा आपण संविधान बुक फेअर आयोजन केलेलं आहे. त्याच्यासाठी संपूर्ण राज्यातून नांदेड, नागपूर, पुणे, औरंगाबाद इथून जे बाबासाहेबांच्या विचारांचे किंवा चळवळीचे प्रकाशन करणारे जे ग्रंथ विक्रेते आहेत ते सगळेजण येऊन आपण ही बुक फेअर सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये बार्टीचा सुद्धा स्टॉल आहे की ज्याच्यामध्ये आपण अकरा हजार ग्रंथ आपल्या अनुयायांच्यासाठी सवलतीच्या दरात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये या वर्षीचं लेटेस्ट संविधान जे आहे दोन हजार पंचवीसचं संविधान ते सुद्धा विक्रीसाठी अनुयायांना उपलब्ध आहे. पंधरा टक्के दरानं आपण ही सवलतीच्या दरात ग्रंथ उपलब्ध करून देतो आहोत. म्हणजे शंभर रुपयाचं पुस्तक असेल तर आपल्या अनुयायांसाठी ते पंधरा रुपयाला उपलब्ध असतं. या ग्रंथांचा आपल्या अनुयायांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. तसेच बाबासाहेबांची चळवळ ही मूलतः विचारांची चळवळ होती आणि तेच विचार या ग्रंथांच्या रूपानं, महापुरुषांच्या विचारांच्या रूपानं आपण सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या अनुयायांना संपूर्ण भारतातून, महाराष्ट्रातून आलेल्या शौर्य दिन साजरा करणाऱ्या सर्व अनुयायांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
सर सर आपण दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम केला जातो, लाखोंचा जनसमुदाय येतो, परंतु उद्याच या ठिकाणी सगळं हे निघतं आणि ओसाड होतं.
जय भीम.
वर्षभर अनुयायी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात, परंतु इथं कायमस्वरूपी शौचालय नाही, इथं पाण्याची सोय नाही किंवा बसण्यासाठी विसावा म्हणून इकडे बाकडे सुद्धा नाही. याबद्दल काय सांगा?
शासन स्तरावर हा विषय सुद्धा चर्चेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने एक इंटिग्रेटेड प्लॅन बनतो आहे आणि निश्चितपणे लवकरच अशा प्रकारच्या सुविधा कायमस्वरूपी इथं निर्माण करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.